ग्रोविटचे फॅन आहे आपण.
नमस्कार, माझं नाव अमोल शामराव शंकपाळ, मुक्काम पोस्ट काळसूळ, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी ग्रोविटची फ्रँचायझी घेतली त्यावेळेस माझे निफाडला Shivam Traders नावाने दुकान होते. पण त्याच्यानंतर मी लोणवाडीला शिफ्टिंग करून मोठ्या दुकानचं काम केलेलं आहे. आणि त्या त्यासोबतच मी इतर कंपन्यांचं मटेरियल म्हणजे ड्रेप झा झालं, ट्रॅप्स झाले आणि शेतीशी रिलेटेड सर्व वस्तू मी विकतो. पण त्यातूनच मल्चबद्दल मला थोडीशी माहिती हवी होती आणि न- त्यानंतर मल्च विकणे हा पण एक उद्देश डोळ्यासमोर होता की क्वालिटी मल्च विकला गेला पाहिजे. त्यासाठी मी जरा इकडे म्हणजे मार्केटमध्ये research केला. त्याच्यानंतर ग्रोविटचं नाव समोर आलं. जिथं जिथं कृषी प्रदर्शन लागले होते तिथं जाऊन मी बघितलं की ग्रोविटच्या स्टॉलला गेल्यानंतर मी बघितलं की मल्चमध्ये काय क्वालिटी आहे. त्याच्यानंतर मग मी तीन वर्षापासून ग्रोविटसोबत जोडलो गेलो आणि मी त्यांचा मल्च, ग्रोविट कंपनीचाच मल्च विकतोय. आज मी त्यांचं क्रॉप कव्हर, त्याच्यानंतर फ्रूट कव्हर, त्याच्यानंतर ग्रो वायर असे आणि मल्चिंग, मेन मल्चवरच वरतीच फोकस आहे आणि मल्च पण विकतो आणि चांगल्या पद्धतीने मल्च विकला जातोय की क्वालिटी.
शंभर ग्रॅमचा जरी कांदा झाला तर अडीचशे क्विंटल उत्पन्न एकरातून मिळते. तिचा पाहिजे तसा रिझल्ट दिसू राहिला आहे. एकसारखा कांदा दिसतोय, सर्व काही एकसारखं आहे. तर आता लोकांचं असं आहे, साध्या पेपरमध्ये ना मरीचं प्रमाण जास्त आहे, रोप मर होती, शॉक लागतो ना त्याला टेम्परेचरचा. तर आपल्या याच्यात साधारण एखादा टक्का सोडलं तर मर पण नाही आणि पिकाची वाढ पण एकदम चांगली आहे, पांढरी मुळी पण चांगली आहे आणि कांदा पण मल्चिंग एकदम चांगला आहे. ग्रोविटचे फॅन आहे आपण.
कस्टमरपर्यंत आपण क्वालिटी पोहोचू शकतो याचं समाधान पण आहे एक मिळालं मला. आणि कारण लोकल मार्केटमध्ये जे मल्च मिळतात तर त्याचं मायक्रॉनमध्ये बोललं जातं, पण मायक्रॉनच्या मेजरमेंटसाठी शेतकऱ्यांकडे अशी काही भक्कम म्हणा किंवा प्रॉपर अशी काही थिकनेस मोजण्याची वस्तू नाही किंवा मेजरमेंट घेण्यासाठी काही त्यांच्याकडे अवेलेबल नसतं. तर मग लोकल मार्केटमध्ये जो मल्च विकला जातो तर त्या मल्चच्या क्वालिटीमध्ये आणि ग्रोविटच्या क्वालिटीमध्ये खूप मोठा फरक जाणवला आणि तसे शेतकऱ्यांकडून फीडबॅक पण आले.
मागच्या वर्षी सजेस्ट केला, पण कॉस्टिंगमुळं आम्ही नाही आणला, पण ह्या वर्षी आणला. त्याच्यात तुम्ही तिची पाय वगैरे दिला तरी फाटू शकत नाही. कमीत कमी दोन तुमचे दोन पिकं निघू शकतात बुवा. असं मिरची काढून तुम्ही दुसरं पीक करू शकतात. आज कॉस्टिंगचा विचार न केला तरी चालेल, कारण लोकल पेपर स्वस्त भेटतो. हा जातो महाग ग्रोमिकचा, पण मग क्वालिटी फार बेटर आहे बुवा असं.
इथे मी शेवंतीची फुलशेती करीत असताना इथं ग्रोविटचा ग्रो सिक्स म्हणून हा मल्चिंग पेपर वापरलाय, तर याचा मला पूर्णपणे बेनिफिट झालाय आणि डम्पिंगचा पण प्रॉब्लेम खूप कमी प्रमाणात आलाय. आणि एक सरीला मी लोकल ब्रँडचा पेपर वापरला आहे, तर तिथं सगळ्याच प्रकारची मला आठव अडचण आली. आणि ग्रोविटचा जो ग्रो सिक्स पेपर वापरलाय तिथे फुटव्याची पण संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे सगळ्याच बाबतीत.
आणि ग्रोइटच्या क्वालिटीच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जे मल्च आपण तीन महिने वॉरंटी किंवा सहा महिने वॉरंटीमध्ये देतो, त्यांचं जे आयुष्य आहे पेपरचं ते त्याच्यापेक्षाही जास्त असतं. आणि पेपर काढताना पण जमिनीमधून ज्यावेळेस आपण बाहेर नि काढतो तर प्लास्टिक पूर्ण बाहेर निघालं पाहिजे, या हेतून जो पेपर आपण देतोय तर तो निघतो, एकदम व्यवस्थित बाहेर काढला जातो. हे सर्वात महत्त्वाचं हा त्या फायदा आहे ग्रोइटचा. आणि त्याची जी लांबी येते तर कंपनीकडून चारशे मीटर लेंथ ती ठेवलेली आहे, तर प्रॉपर तो चारशे मीटरचाच निघतो. आणि लोकल मल्चमध्ये काय करतं, लोकल मल्चमध्ये सांगताना एक वेगळं मेजरमेंट दिलं जातं किंवा लांबी सांगितली जाते आणि नंतर निघताना ॲक्च्युअलमध्ये ती कमी जास्त असे करून ते कसं तरी मटेरियल विकलं जातं. मग तसं ग्रोइटच्या बाबतीत घडत नाही. ग्रोइटचा जो रोल येतो तो परफेक्ट चारशे मीटरचाच येतो. असे शेतकऱ्यांचे पण फीडबॅक आले की जेवढी लेंथ तुम्ही सांगितली तेवढा प्रॉपर मल्च आमचा निघालाच आहे, असे पण काही शेतकऱ्यांचे फीडबॅक मला आलेले आहेत.
आणि याच्यात अजून दुसरा एक मुद्दा म्हणजे कसा आहे का, इतर कंपन्याचे आपण जे पेपर वापरले होते त्याचा लेंथमध्ये आपल्याला थोडाफार प्रमाणात कमी आढळलं. पण आता या शंकपाळ बंधू आपण पेपर घ्यायला गेलो त्यावेळेस त्यांना असं सांगितलं का आपण किती मीटरचा पेपर आहे, ते म्हणे चारशे मीटरचा बंडल प्रॉपर निघालच. त्यांनी एवढं छाती टोकपणे सांगितलं की ते म्हणे जर कमी निघाला तर पैसे सुद्धा परत घ्या म्हणे. मग शेवटी कसं आहे, जवळचं गाव आणि जवळचे मित्र या गोष्टीमध्ये धोका सुद्धा होत नाही आणि आपल्याला ती खात्रीच करायची होती. मग आपण शंभर टक्के आपली ना एकशे तीस झाडांची गल्ली म्हणजे साडेसहाशे फुटाची गल्ली आहे आणि आपल्याला पेपर पूर्ण चारशे मीटरचा हा निघाला. मग अशा पद्धतीने इतर पेपर आहे ना हे कमी लेंथमध्ये निघतात, हे मी अनुभव घेतलेला आहे. आणि दुसरं या पेपरचा आपण त्यांच्या दुकानावर आहे ना ई व्ही प्रोटेक्शन आहे या पेपरला, का ज्याच्यातून सूर्यप्रकाश आत येत नाही आणि आपल्याला मुळी डेव्हलप करण्यासाठी तोच विषय फार महत्त्वाचा असतो, म्हणून आपण या पेपरची निवड केली.
आणि ग्रोइटचा जो मल्च येतो तो युव्ही प्रोटेक्टेड येतो, त्याच्यामुळे आपण जे रूट झोन डेव्हलपमेंट म्हणतो किंवा पिकाची जी वाढ आहे, त्याच्यानंतर डम्पिंगचा जो प्रॉब्लेम होतो उष्णतेमुळे जे डम्पिंग होतं पिकामध्ये ते पण प्रमाण त्याचं खूप कमी होऊन जातं, म्हणजे ते नाईन्टी नाईन पर्सेंट होतच नाही असं असे निदर्शनास आलं आमचे. आम्ही जेवढे ऑब्झर्वेशन केले त्याच्यामधून तेच आढळलं की त्याच्यामध्ये मर होणं किंवा गाळी पडणं रोपांना ते पण होत नाही. आणि जो पेपरचं you protection protected असल्यामुळं पेपरची क्वालिटी पण आणि थिकनेस रिफ्लेक्शन त्याच्यामुळे पेस्टिसाईडचा खर्च पण कमी होतो आणि त्याच्यातून पिकाची ग्रोथ होणं किंवा फ्रूट सेटिंग होणं या सर्व गोष्टी एकदम पद्धतशीर किंवा प्रॉपर मिळतात शेतकऱ्याला आणि त्याच्यातून उत्पादन क्षमतेमध्ये पण चांगल्या प्रमाणात वाढ झाल्याचे दिसून आले आम्हाला.
खूप फरक आहे. आज हे कारले पन्नास दिवसाचे झाले. मागच्या वर्षी सेम पन्नास दिवसापर्यंत तो अदर कंपनीचा लोकल पेपर पन्नास दिवसापर्यंत पूर्ण खराब होऊन गेला होता, पूर्ण डॅमेज झाला होता पेपर. अजून तर कुठली अडचण नाही आलेली आणि वाढ चांगली.
कंपनीचा आपण म्हणतो की पेपर थोडासा महाग जातो व्हर्जिन मटेरियल असल्यामुळं, तर लोकल मल्चिंगपेक्षा आपला पेपर थोडासा जातोय कॉस्टली, पण मग त्याच्यानंतर जे होणारे तोटे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही नाही, ते नंतर ते गोळा करायला हजार दोन हजार मजुरी मज लेबर लावून ते गोळा करायचं, त्यापेक्षा आत्ताच दोनशे रुपये वाढवा खर्च करून चांगला पेपर घेतलेला कधी योग्य राहतो. पैसे काय एवढे वाढती नाही.
आणि दुसरी दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे का आपण आज एवढं पिकासाठी खर्च करतोय आणि कारले हे पीक असं आहे का म्हणजे मल्चिंग पेपर त्याला हा स्टँडर्डच पाहिजे. मुलांची ग्रोथ जी आहे ती चांगली झाली पाहिजे, तर त्यासाठी चांगल्या क्वालिटीचा पेपर वापरलाच पाहिजे. दोन पैसे वाढवा गेले तरी चालेल, पण येणारं पुढचं उत्पन्न सगळं पेपरवरती डिपेंड आहे.
त्याच्यामध्ये रूट झोन मध्ये चांगली वाढ झाल्यामुळं झाड सशक्त बनतं आणि इतर औषध रोगांचा प्रादुर्भाव पण कमी होतो. त्यातून शेतकऱ्यांचं उत्पादन क्षमतेत चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे. आणि जे तण नियंत्रण म्हणतो आपण किंवा लेबर कॉस्टिंग, त्याच्यानंतर तण नियंत्रण करण्यासाठी लेबर लेबर लागतात किंवा लोकल मल्चमध्ये काय होतं, लोकल मल्च फाटल्यानंतर तो जमा करण्यासाठी पुन्हा लेबर लावावा लागतात आणि तो मल्च बाहेर का काढणं एवढं सोपं पण नसतं, कारण त्याचे तुकडे तुकडे होऊन सर्व जमिनीत ते मिक्स होतात. आणि आपला जो आपला म्हणजे ग्रोइटचा जो मल्च आहे तो काढताना एकदम ॲज it is बाहेर निघतो, त्याच्यामुळं त्याचा लेबर चार्जेस पण कमी होऊन जातात की तो तुकडा गोळा करावा लागत नाही जमिनीतून आणि जमीन पण नापीक होण्याचे शक्यता कमी होत चालते. हळूहळू प्लास्टिक नियंत्रणात राहून कालांतराने प्लास्टिक जर जमिनीत वाढलं तर त्या जमिनीची उत्पादन क्षमता ही कमीच होणार आहे. तर ते एक चांगल्या दृष्टीने एक तो प्लस पॉईंट आहे आपला ग्रोइट कंपनीचा असा का तो मल्च पूर्ण बाहेर काढला जातो.
माझे मित्र आहे अरुण गोले, त्यांनी मला सांगितलं की तुम्ही हाच कंपनीचा पेपर वापरा, कारण त्यांचा जो अनुभव आहे टमाटे पिकासाठी त्यांनी वापरला होता आणि मी दुसऱ्या कंपनीचा पेपर वापरला होता. तर मग मी हाच विचार केला, कारण त्यांनी आज सांगितलं की ह्या पेपरचा काढताना अजिबात त्रास झाला नाही आणि सर्व पेपर निघाला. कारण इथून मागचे जे पेपर आहे ते चिंध्या चिंध्या होऊन जमीन खराब होती. शंभर टक्के जमीन जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा खूपच निच्चांकी झालेला आहे आणि आपल्याला जर पुढच्या पिढ्या जागवायच्या असेल तर आपल्याला मुख्य उद्देश हा कोणताही बिझनेस करा तुम्ही जमीन वाचवा हाच असला पाहिजे. मग मी त्यांचा पेपर काढताना जे बघितलंय का त्याच्या चांगल्या पद्धतीने पेपर निघून गेला जमिनीतून, हे मुख्य उद्देश होता आणि टिकाऊपणा पण चांगला आहे. मग त्यामुळे मी आता या कंपनीचा पेपर वापरतोय.
कंपनीकडून जर म्हणजे विषय बोलायचा जर झाला तर लोकल कंपन्यांकडून कुठल्याही प्रकारचा कॉल येत नाही किंवा फीडबॅकसाठी कुठलाही कॉल येत नाही, डीलरची चौकशी केली जात नाही की आपल्या मल्चची क्वालिटी कशी आली, काय आली. पण ग्रोइटकडून कंटिन्युअसली फोन येत असतात की आपल्या मल्चची काय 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 परिस्थिती आहे, कसे चालू आहेत किंवा आपली क्वालिटी कशी वाटते, शेतकऱ्यांचे अनुभव काय, याच्यातून आपल्याला वारंवार फीडबॅक येत असतो. आणि कंपनीचे जे एम्प्लॉय आहेत, डी एम वगैरे सर्व सर्व स्टाफ कंपनीचा आपल्यापर्यंत येऊन चौकशी करतो, आपल्या सोबत फिरून प्लॉटांमध्ये प्लॉट्स वगैरे व्हिजिट करून त्या शेतकऱ्यांचे पण मतं जाणून घेतले जातात की तुम्हाला यामध्ये आणखीन काही सुधारणा हवी की आमची काही कमतरता असेल तर ती पण आम्हाला सांगा. अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत जाऊन आपण कंपनीचा फीडबॅक घेतो, कंपनीसाठी जो फीडबॅक घेतो याचा शेतकऱ्यांचा तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्यातून अनुभव पण मिळतात आहे. आणि आपला हा स्टाफ एकदम चांगल्या प्रकारे शेतकऱ्यांना समजावून पण सांगतो की तुमचे जर काही लॉसेस होत असतील वगैरे काही प्रॉब्लेम येत असतील तर त्याबद्दल निशंक होऊन आम्हाला प्रश्न विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नांची सर्व उत्तरे द्यायला तयार आहोत.
माझा पंधरा वर्षापासूनचा जो अनुभव आहे का पंधरा प्रकारचे पेपर वापरले असतील आपण, पंधरा वर्षात कोणत्याही कंपनीचा प्रतिनिधी किंवा दुकानदार आपल्यापर्यंत आले नाही का पेपर कसा निघाला फीडबॅक आपल्याला विचारला नाही. पण ह्या वर्षीचा आपण पहिल्यांदाच हा पेपर वापरलाय तर कंपनीचे एम्प्लॉई पण आपल्याला दोन वेळेस आले, पेपरची लेंथ वगैरे बरोबर आहे का, पेपरचा थिकनेस बरोबर आहे का, म्हणजे अशी वेळोवेळी त्यांनी चौकशी केली. या गोष्टी सुद्धा फार महत्त्वाच्या आहे. तसेच अमोल शंकपाळ सरांचा सुद्धा दोन तीन वेळा फोन आला, फीडबॅक आला, पेपर वगैरे कसा काय टाकला, काही प्रॉब्लेम आला का, अशा गोष्टी या या कंपनीच्या मला प्रामुख्याने जाणवल्या.
ग्रोइटचे जसं मल्चिंगमध्ये क्वालिटी एकदम उत्कृष्ट आहे, तशीच त्यांचे क्रॉप कव्हरमध्ये सुद्धा क्वालिटी उत्तमच आहे. आम्ही क्रॉप कव्हर जे ज्यावेळेस शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये रिकमेंड केलं किंवा मिरचीसाठी टोमॅटोसाठी दिले होते आपण, त्याच्यात पण ते रिझल्ट एकदम चांगले आले. आणि टेम्परेचरचा विचार जर केला तर बाहेर जर पस्तीस टेम्परेचर असेल तर क्रॉप कव्हरच्या आतमध्ये पण तीसच टेम्परेचर जायचं, म्हणजे पाच डिग्री सेल्सिअसचा आपल्याला आतमध्ये फरक पडतो आणि त्याच्यामधून पिकाची ग्रोथ चांगली होणार, त्याच्यानंतर इतर सकिंग पेस्टची अडचण कमी होणार, या अशा अडचणींना बराच अटकाव झाला. त्याच्यामुळं चाळीस ते पंचेचाळीस दिवस आपण ते क्रॉप कव्हर पिकावरती ठेवलेलं होतं, पण त्याच्यानंतर सुद्धा ते पीक इतकं जोमदार होतं की ते तेवढ्या काळामध्ये कुठल्याही प्रकारचे कीटकनाशक म्हणा किंवा बुरशीनाशक म्हणा त्याचे स्प्रे गेले नाही. आणि तिथला जो त्या शेतकऱ्यांची कॉस्टिंग जी वाचली क्रॉप कव्हरची खूप कमी होती असं दिसून आलं प्लॉटांमध्ये. आणि आपण द्राक्ष बागेमध्ये जी ग्रो वायर देतो तर ग्रो वायरचे पण रिझल्ट खूप छान आहेत. आणि त्याचे विषय असा आहे की ग्रो वायर ही आपण जी प्रमोट कर केलेली आहे ती स्टील वायरला ऑप्शन असल्यामुळे त्याच्यात कूज न होणं, सडणे वगैरे प्रकार घडत नाही आणि ते शेंडे वगैरे व्यवस्थित होण्यासाठी प्लॉट एकदम व्यवस्थित त्याच्यावरती शेंडा पडून प्लॉट व्यवस्थित कव्हर होतो. आणि विडमॅट विडमॅट बद्दल बोलायचं जर झालं तर आपण झिरो पॉईंट फाईव्हचा वीड मॅट जो वीड कंट्रोलसाठी देतो, तर सऱ्यांच्या आतमध्ये टाकण्यासाठी आपण दिला होता, तर त्याच्यातून पण वीड कंट्रोलसाठी खूप चांगला रिस्पॉन्स आला. म्हणजे वीड एकदम प्रॉपरली कंट्रोल झालाय त्याच्यात पण. आणि जे खाली बुरशा वगैरे राहतात त्या पण त्यांचा पण प्रादुर्भाव कमी झाला. जो पिकावरती प्रादुर्भाव होतो तर तो कमी झाला. त्याच्यामुळं पिकाची क्षमता पण वाढली आणि पिकाचा जो काळ आहे कालावधी पीक निघण्याचा त्याच्यात पण चांगल्या प्रकारे वाढ झाली, शेतकऱ्याचं उत्पादन वाढलं आणि त्याच्यातून शेतकऱ्याला चांगला आर्थिक नफा पण मिळाला. शेतकऱ्याची लेबर कॉस्टिंग पण त्याच्यातून कमी झाली की वीड कंट्रोलसाठी आपण आपल्याला लेबर लावून ते वीड कंट्रोल करावं लागतं, त्याच्यानंतर पुन्हा सकिंग पेस्टचा प्रॉब्लेम वाढून जातो. म्हणजे सगळी लेबर कॉस्ट लेबर कॉस्ट म्हणा किंवा ते सकिंग पेस्टसाठी जो पेस्टिसाइडचा खर्च येतो तो पण कमी झाला. म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांच्या उत्पादनात तर वाढ झालीच, पण त्याच्यानंतर हे खर्च पण कमी झाले. ग्रोइट कंपनीचे सर्वच उत्पादन जे आहेत ते अतिशय सुंदर क्वालिटीचे आहेत आणि क्वालिटी असल्यामुळे आम्ही ज्या ज्या शेतकऱ्यांना जे जे प्रोडक्ट देतोय त्यांचा एक आमच्यावरती पण एक विश्वास निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं पण बाकीचे पण जे आम्ही प्रोडक्ट विकतो त्याच्यात पण आमच्या विक्रीमध्ये वाढ झालेली आहे. आणि एक शेतकऱ्यांचा आमच्यावरती बसलेला विश्वास हा ग्रोइट कंपनीने दिलेल्या सपोर्टमुळेच वाढला असं आम्हाला वाटतं. आणि त्याच्यातून आमचं पण एक ध्येय असं आहे की आपल्याला पण क्वालिटीच प्रोडक्ट विकायचे आणि क्वालिटीवरच फोकस करायचं आहे असं आमच्या पहिल्यापासून मनात असल्यामुळं आम्ही पण ग्रोइटला जॉईन झालो आणि त्याच्यामुळं आमच्या पण उत्पादनात चांगल्यापैकी म्हणजे आर्थिक पण आम्हाला सपोर्ट चांगला मिळतोय त्याच्यातून. आमच्या इतर प्रोडक्टमधून पण आमची विक्री चांगली झालेली आहे आणि ग्रोइटचं क्वालिटी प्रोडक्ट असल्यामुळे शेतकरी सर्वच एकाच्या एक एकाने वापरल्यानंतर तो दुसऱ्याला सांगतो, अशी माउथ पब्लिसिटी जी आपण म्हणतो ती पण चांगल्या प्रकारे आमच्या दुकानची होते.
मी प्रकाश पाटोळे कोठरूचे त्यांच्याकडून अनुभव घेतला. त्यांनी मागच्या वर्षी मिरची लावलेली होती या पेपरवर, त्यांना फार चांगले रिझल्ट आले, ॲव्हरेज पण चांगलं निघालं. त्यामुळं मी यावर्षी तो पेपर टाकून बघितला तर वीस दिवसाचा प्लॉट आहे, पण एकदम सुंदर फुटवा वगैरे.
आपण मिरचीला जो पेपर वापरतो किंवा कांद्याला जो ग्रोइटचा पेपर वापरतो त्याची माहिती आमचे मित्र अमोल शंकपाळ, Shivam Traders, लोणवाडी पिंपळगाव, तालुका निफाड यांच्या मॉलमधून आपण घेतला आहे. दोन्ही तिन्ही वर्षापासून आपण यांच्याकडूनच घेतोय आणि एकदम चांगला चांगला म्हणजे त्यांनी चांगला मार्ग दाखवला.
आपल्या मित्रांनी मल्चिंग बद्दल माहिती दिली की कांद्याचा पेपर आला इथे शिवम ट्रेडर्सला. मग आम्ही गेलो त्यांच्याकडे, तिथून मग त्यांनी अजून थोडी जास्त माहिती दिली, कसं काय ॲव्हरेज वगैरे सांगितलं. मग एक दोन प्लॉट त्यांच्यातर्फे आम्ही विजिट केले यांच्यातर्फे, मग चांगलं वाटलं आम्हाला. मग आम्ही पण टाकायचा विचार केला आणि टाकलाच आहे.
हे आमच्यासोबत जे आहे लोणवाडी गाव लोणवाडीचे अमोल शंकपाळ, Shivam Traders यांनी मार्गदर्शन करून आणि ह्या पेपर वापरण्यास वापरायला आम्हाला सांगितलं आणि वापरला, आम्हाला चांगला वाटलं पेपर पण. आणि कोणालाही जर गॅरंटेड किंवा कंपनीचं ग्रोविटचं पेपर पाहिजे असेल तर अमोल शंकरपाळे यांना संपर्क करा.
माझ्या दुकानचं नाव आहे Shivam Traders, लोणवाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. आणि आमच्याकडे या, आमच्या दुकानमध्ये शेतीशी रिलेटेड किंवा शेतीला लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला खात्रीशीर आणि उच्च दर्जाच्याच मिळतील याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. एक वेळेस अवश्य दुकानला भेट द्यावी ही विनंती. धन्यवाद.
Growit. We help you grow.